विनोद ही आपल्या जीवनाची संजीवनी आहे. जीवनातील विसंगतीमुळं विनोद घडतो असं प्रतिपादन निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त रविकिरण पराडकर यांनी केलं. कागल नगर परिषदेतर्फे राजर्षी शाहू व्याख्यानमालेतील पहिलं पुष्प निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त रविकिरण पराडकर यांनी गुंफलं. वर्दीतील विनोद आणि कविता हा त्यांच्या व्याख्यानाचा विषय होता. हिंदूराव घाटगे विद्या मंदिराच्या पटांगणावर ही व्याख्यानमाला सुरू आहे.
कागल नगर परिषदेत राजर्षी शाहू महाराज यांच्या पुतळ्याचं पूजन आणि दीपप्रज्वलनानं व्याख्यानमालेचा शुभारंभ करण्यात आला. अध्यक्षस्थानी तात्यासो पाटील होते. पोलीस खाता आणि विनोद तसंच पोलीस खाता आणि कविता हे परस्पर विरोधी घटक आहेत. विनोदाची निर्मिती विविध क्षेत्रात होत असते. ज्याला हसता येतं तो माणूस अशी सोपी व्याख्या प्र के अत्रे यांनी केल्याचं निवृत्त सहाय्यक पोलीस आयुक्त रविकिरण पराडकर यांनी सांगितलं. पोलीस खात्यातील नोकरी करताना झालेले विनोद त्यांनी कथन केले. तसंच नोकरीत घडलेल्या घडामोडींवर आधारित स्वरचित कविता सादर करून सर्वांना मनसोक्त हसवलं. कार्यक्रमाला मुख्याधिकारी पवन म्हेत्रे, जिल्हा बँकेचे संचालक प्रताप उर्फ भैया माने, चंद्रकांत गवळी, अशोक जकाते, प्राध्यापक मोहन तोरगलकर, संजय चितारी उपस्थित होते.